घ्यायचं असेल तर आमची फी बी पैशासाठी आम्ही कुठलं काय करत नसतो, पण हे लोक चांगल्या मार्गाला लावायचं महान कार्य करा आणि ही जरा चांगला मार्ग दाखवा. नको ते आणून भांडणं तक्रारीची कार्यक्रम घेऊ नका. हे चांगला घेऊन जगाला चांगला संदेश द्या, चांगला मार्ग चांगला मार्ग गावात दाखवायचा असेल तर हा कार्यक्रम तुम्ही घेऊ शकता. आणि हे घ्यायचं असेल तर आमची फी बी पैशासाठी आम्ही कुठलं काय करत नसतो. आमच्या पदरच्या खर्चानं येऊन तिथं कार्यक्रम आपण आपल्या मंदिरात, कुठल्याही गावातलं चांगलं मंदिर असेल, लोक बसतील अशा ठिकाणी व्यवस्था करू शकता. फक्त हे एक पॉम्पलेट असं काढावं लागतंय, सगळी माहिती यामध्ये असते, तुमच्या गावाचं ठिकाण आणि वेळ आणि टाईम ही घालून तुमच्या गावात वाटायचं आहे. गावातली माणसं गोळा करायचं काम तुमचं आहे. फक्त माईक स्पीकर तेवढं ठेवा. आम्हाला जेवण नसलं पाणी नसलं तरी चालतंय, पण हे लोक चांगल्या मार्गाला लावायचं महान कार्य करा. आणि ही केली तर पुण्याई तुम्हालाच प्राप्त होत्या. आपण आपलं स्वतःचं करतो पण जगासाठी करशीला त्यावेळी परमेश्वरी पावर जास्त मिळते. आता ह्यो हां हा कार्यक्रम एक आहे आता घेतलेला आहे बघा. आता हा कार्यक्रम घेण्यामुळं काय होतंय हे देवाने सांगितलंय. हे बघा, ही कार्यक्रम घेतला तर जगाचं कल्याण कसं होतं हे भगवंताने सांगितलंय. श्री अनंतकोटी नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा, अठ्ठावन्न नंबरची आज्ञा आहे, guru आज्ञेच्या पुस्तकात बघा. सहा वाजून सव्वीस पंचवीस सहा दोन हजार पंधराला आज्ञा, सहा वाजून पंधरा मिनिटं. एखाद्या मौल्यवान वस्तूला चिखलात पडल्यामुळे, चिखल लागल्यामुळे त्या वस्तूचे रूप क्षीण होऊन ती वस्तू विचित्र दिसायला लागते. लागते का नाही? सोन्याचा नेकलेस पडला की चिखलात, जरा बोला की आता काय काय थांबलंय, चिखलच झाल्यासारखा दिसतो. महाराजांचं उदाहरण आहे, हे लक्षात घ्या. भगवंत आपली काळजी किती करते ते बघा कशा उदाहरणातनं. एखाद्या मौल्यवान वस्तूला चिखलात पडल्यामुळे, चिखल लागल्यामुळे त्या वस्तूचे रूप क्षीण होऊन ती विचित्र दिसायला लागते. त्या वस्तूस पूर्णत्व आणण्यासाठी पाण्याने स्वच्छ धुवावे लागते व ती पाण्याने धुतल्याने तिचे पूर्ण रूप दिसू लागते. पुन्हा नेकलेस धुतो का नाही? हा, व ते पुन्हा मौल्यवान होते, पुन्हा आहे तसं सोनं असते. त्याचप्रमाणे मनुष्याच्या बुद्धीवरती, मनावरती जो असत्याचा, दुर्बुद्धीचा, षडविकारचा मळ व चिखल जो त्याच्यावर बसलेला आहे तो फक्त भक्ती मार्गाच्या पाण्याने धुतला जाऊ शकतो. तो धुतल्यानंतर त्याचे देह, त्याचे स्वरूप त्याला समजेल. त्याला जो मौल्यवान असा देह व दिलेली बुद्धी व मन या गोष्टीचे महत्त्व समजून तो योग्य अशा दिशेवर वाटचाल करील. एवढं समजून जर आपण जर भक्ती मार्गात आलो तर योग्य दिशेवर वाटचाल करेल म्हणून सांगितलंय. अन्यथा मळामध्ये व चिखलामध्ये समाप्त होईल. ह्या षडविकारातच तो संपून जाईल.
हे जे प्रतिसोमवार आता हे जे कार्य करीत आहेस या कार्यामुळे जे चिखलाखाली लपलेले व मन व बुद्धी जागृत होत आहे व माणसाला भक्ती हे तत्व समजत असल्याने त्याचा थोडा दुर्बुद्धीचा नाश होत आहे. थोडा म्हणली ती महाराज, ही बी गोष्ट आपण अभ्यास करा. ज्यावेळी मोठ्या प्रमाणात मनुष्यामध्ये सद्बुद्धी जागृत होईल त्यावेळी प्रत्यक्ष माझ्या चमत्काराचे कार्य पूर्णता मनुष्यामध्ये अंतर व बाह्य दृष्टीस पडेल व त्याचा तो अनुभव घेईल. हे जे कार्य आहे ते आनंदमय आहे. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. ही कार्यामुळे लोक सुधारायला लागली ती. आणि ज्यावेळी तुम्ही नामस्मरण वाढवचेला माऊली त्यावेळी आमचा स्वार्थ आहे की परमेश्वर स्वतः प्रगट रूपात आणि चमत्काराचं कार्य करायचं आहे ती. त्यामुळं आम्ही एवढा जीव तोडतोय. भगवंताला कार्य करायला लावायचं आहे चमत्काराचं प्रगट रूपातलं, त्यामुळं आम्ही एवढं जीव तोडतोय. तुमच्या पुढं आणि तुमच्या गावात सुद्धा कार्यक्रम घ्यायचा असला तर येऊ शकतो. ह्या गोष्टीचं जरा चांगला मार्ग दाखवा, नको ते आणून भांडणं तक्रारीची कार्यक्रम घेऊ नका. हे चांगला घेऊन जगाला चांगला संदेश द्या, चांगला मार्ग. हां, आता शिवदत्त महाराजांचं इथं काय घेतलं नाही घेतलं फरक पडत नाही. भगवान स्वतः अवतार घेतली. शिवदत्त महाराजांना आज्ञा दिल्या बघा, श्री अनंत कोटी ब्रह्मांड. आणि हा कार्यक्रम घेतला तर तुम्हाला विशेष काय होतंय तुम्हाला सांगतो. जर तुम्ही ह्या सेवेत असला, अभिषेक असतील तर ह्या पादुका माऊली तुमच्या गावात येत असते त्या. त्यामुळं महाराज गावात येतील ती, तुमच्या घरात ह्या पादुका येते त्या. ह्या पादुका जर तुम्ही असा आणा म्हणला तर कुठल्याही मोठा कुठे कोण दुनियातला येऊ दे त्याच्या घरी अशा पादुका आमच्या जात नसतात. ही कार्यक्रमाच्या निमित्तानंच महाराज स्वतः तुमच्या घरात या पादुकीच्या रूपाने येत असतात. आणि गावाला सुद्धा तिथं कार्य आत्ता जसं दावलंय तसंच तुमच्या गावात सुद्धा कार्य सगळं शारीरिक व्याधी असू दे, असुरी शक्ती असू दे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं दाखवायचं सामर्थ्य या पादुकेच्या माध्यमातून महाराज कुठेही असू दे ती ती कार्य करत असते. ती ही मात्र लाभ मिळवू शकतोय तुम्हाला. महाराजांनी शिवदत्तसाठी आज्ञा दिल्या बघा, शुभ भवतु शिवदत्त. शिवदत्त या दिव्य अंशाची सुरुवात वयानुसार होईल. त्याच्याकडे अपाट कार्य करण्याची क्षमता असेल. बालपणातून बाहेर आल्यानंतर वेळेनुसार त्याचे कार्य दिसेल. असंख्य मार्गनिर्मिती त्याच्या हातून घडेल. दिव्यत्वाचे कार्य होईल. कलियुगातील सर्वात गतिमान कार्य असेल. तत्सत ही भगवानांनी सिद्ध केलेलं शिवदत्त महाराज आणि त्याला दिलेला ही वर पहिलाच आहे. त्यामुळे ह्या छत्राशी लागून राहणं न राहणं हा तुमचा प्रश्न आहे. आमचं फक्त सांगायचं आहे तुम्ही तुमच्या घरात भक्ती करा. जर ह्या क्षेत्राला राहायचं असेल तर आपल्याला बाबांनो परिवार म्हणून आम्ही समजत असतोय. आणि जर तुम्हाला खरोखर भक्तीत राहिला, तुमच्या अडचणी समस्या इथनं गेल्यानंतर तुमचा पूर्वी काय होतं आणि भक्ती करून पन्नास टक्के फरक पडल्यानंतर एका वहीत तुम्ही लिहून आणून इथं द्या. जर त्यातनं वही दिली तर तुम्हाला भेटायचं म्हटलं तरी बी आम्ही भेटू शकतोय. कुठं इथं आल्यानंतरच ते बी लगेच आता वही दिल्या आणि भेटा नाही, तुम्हाला ते टायमिंग सांगितलं जाय. भेटायचं म्हटलं मदत करायचं असला तरी बी आम्ही भेट देऊ. जर तुमची अडचण काय असली बाबांनो, अशी अडचण आहे आम्हाला यातनं काय केलं, ते मार्गदर्शन सुद्धा आमच्याकडं मिळत, पण तुमचा अनुभव आल्याशिवाय मिळणार नाही. कुणाचं तुम्ही करतच नसला तर तुमच्या मागं कोण लागायचं आहे? तुम्हाला व्यक्ती स्वतंत्र आहे, तुम्हाला कसं या क्षेत्राशी वागायचं हा प्रश्न तुमचा आहे. तुम्ही काय दिलं पाहिजे ही बी नाही, जी देणार आहे त्याचं कल्याण हजार पटीनं भगवंत करायला तयार आहे. इथं कोणी दिलं नाही दिलं ह्याचा मी आम्ही आडीच बघत नाही. माझं फक्त मुहूर्ताचं कार्य कर, प्रबोधन कर, माझं माझं मी काम करतो. शेवट इथं बघणारं विश्वाचं मालक आहे, त्यामुळे चिंता नाही. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.